S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. इंडियन आयडल फेम प्रतीक सोळशेच्या गायनाने भीम अनुयायी झाले मंत्रमुग्ध. भीम फेस्टिवल सातपूर कॉलनीचे आयोजन.
नाही खुराची केवल कधी बसला पोत्यावर. माझी आजी म्हणायची ओ आजी, कृपया लक्ष असावं. माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओवी ही जात्यावर. माझी आजी म्हणायची, ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला.
सविस्तर वृत्त असे, सातपूर कॉलनी भीम फेस्टिवलतर्फे इंडियन आयडल फेम प्रतीक सोळसे याचा भीमगीतांचा कार्यक्रम दिनांक वीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून माजी नगरसेवक सलीम मामा शेख, बी एम ए ग्रुप संस्थापक मोहन अडांगळे, प्रकाश पगारे सर, बाळासाहेब शिंदे, गीताताई जाधव, सार्थक नागरे, योगेश गांगुर्डे या प्रमुख मान्यवरांना अध्यक्ष सरोजनी पाटील आणि कार्याध्यक्षा वैशाली निळे यांच्या हस्ते गौरवचिन्ह देऊन गौरविण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बिपिन कटारे, पप्पू जगताप, राहुल गायकवाड, वैभव महिरे, योगेश पाटील, दीपक निळे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी बोलताना शासकीय सेवक तृप्ती कोल्हे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि क्रांतिकारी जय भीम. आज मी इथे मला सांगायला खूप आनंद होईल की मी I T B P केंद्र शासनाच्या अ, पदावर रुजू आहे. तर मी ही सर्व प्रेरणा मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातून मिळाली. अशीच प्रेरणा तुम्हालाही लाभो. मी पॅरामाऊंट करिअर अकॅडमीच्या माध्यमातून ह्या पदावर पोहोचले आणि अ, माझ्या आयुष्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्थान खूप मोलाचं आहे. आपणही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आचरणात आणून आपली अ, स्वतःची आणि देशाची उन्नती साधावी, हीच माझी इच्छा इथे व्यक्त करते. धन्यवाद आणि जय भीम.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.